सर्वांना जय जिजाऊ. एकतीस मार्च आता जवळपास संपलेला आहे आणि काल परवा अजितदादांनी स्पष्टच सांगितलं की सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. आणि मग यातून आता कर्जमाफीची आशा ही पूर्णपणे धूसर झालेली आहे. सरकारकडून कर्जमाफी होईल याची आता अजिबात सुतराम शक्यता नाही आणि अशा स्थितीमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार याचंही कुठे आता गवगवा होताना दिसत नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांचं जे काही जुनं चालत आलेलं जे काही धोरण आहे, तर महायुती सरकारनंही आता शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. निवडणुकीपूर्वी मोठमोठ्या घोषणा करून शेतकऱ्यांच्या आशा ज्या काही पल्लवित केल्या होत्या, कर्जमाफी करू, एकवीसशे रुपये देऊ, आणि ही सगळी आश्वासनं आता वाऱ्यावर उरून गेलेली आहेत. शासकीय खर्चामध्ये तीस टक्क्यापर्यंत कपात केलेली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हे राज्य सरकारचं आश्वासन म्हणजे एक प्रकारे लबाडाचं आव आश्वासन झालेलं आहे. आणि कर्जाचं ओझ्याखाली आणि विमा कंपनीच्या फसवणुकीच्या दडपणाखाली शेतकरी हा सातत्यानं पिचला जातोय. भिकेच्या खडखडाटात सोन्याचा चमचा दिल्याचा आव आणणारं आमचं सरकार, काल परवा पंतप्रधानांनी भारताच्या गुणवत्तेबाबत भाष्य करताना सांगितलं की दहा वर्षापर्यंत दहा वर्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून स्वातंत्र्यापासून जे काही शेतकरी विरोधी धोरण आहे तर हे सातत्यानं त्याचं चालू आहे की सुरुवातीला जसं कापूस एकाधिकारशाही होती आणि त्या एकाधिकारशाहीमध्ये शेतकऱ्यांनी शेतामध्ये पिकवलेला कापूस हा त्या जिनिंग फॅक्टरीमध्येच फेडरेशनमध्येच विकावा लागायचा आणि शेतकऱ्यांनी जर बाहेर कुठे विकण्याचा प्रयत्न केला तर त्याला चोरीचा कापूस म्हणून पकडलं जायचं. आताही तेच धोरण आहे. महागाई सातत्यानं झपाट्यानं वाढत आहे, शेतीचा खर्च हा वाढतो आहे आणि अशातच सोयाबीनचे दर हे यावर्षी अडतीसशे सदतीसशे पर्यंत गेलेले आहेत. वेगवेगळ्या कर्जाच्या ओझ्याखाली शेतकरी दबत आहे आणि आपण नुसत्याच वल्गना करत आहोत. वेगवेगळ्या चर्चांखाली, वेगवेगळ्या समस्याखाली, वेगवेगळ्या गोष्टींखाली तुमचं आमचं लक्ष वेधलं जात आहे. त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.